मेरे को लेग पीस ही आया.
हे बघा कसं बी लागले. नाही हो विशाल पण इथं बी लागलेला. नमस्कार मंडळी, मी रणजित जाधव परत एकदा स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर. ना आम्ही चालले आता जरा पार्टीला, छोटीशी पार्टी करायची आहे, तर चालले मुंबऱ्याला. तर बघा आता कोण कोण चालले. हे बघा ही सगळी गँग चालली ना, आम्ही पाच जण आहो. तर आम्ही चालले पाच जण मुंबऱ्याला चालले नवाब धाब्यामध्ये. तर चला डायरेक्ट भेटू आता नवाब धाब्यामध्ये ना. क मेनू मागवू ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला भेटू आता डायरेक्ट नवाब धाब्याला. हे बघा मंडळी, आता पोचलो नवाब धाब्यावर ना. बाकी मंडळी येईलच, तोपर्यंत आम्ही सीट बुक करून ठेवत आहो. हे बघा ना, आम्ही दोघंच आले आता, बाकी तीन यायचं बाकी आहेत, येतील नंतर मागच्या. हे बघा बघून घ्या, पूर्ण बांबूचा बनवून घेतलेला. त्या मंडळी आम्ही सीट बुक केलेला मस्तपैकी न, बघून घ्या पूर्ण बांबूचा बनवलेला नवाब धाबा बघा पूर्ण. आणि ते साईडला बघा तिथं फॅमिली रूम आहे, म्हणजे ते साईडला फक्त फॅमिलीच बसू शकता. फॅमिलींची पण सोय केलेली आहे.
हे बघा पूर्ण कप त्या बॅटल. नाही इथे स्क्रीन लावलेली आहे म्हणून इथं बसल्या, नाही तर आम्ही तो तो बघा तो टेबल तिथं बसतो आल्यावर. आणि आज मॅच पण बघायची आहे म्हणून इथं बसल्या बघा. तर आता चना गार्लिकची ऑर्डर दिलेली आहे, तर बाकी म्हणली येईल तेव्हा बघू. हे बघा आता आकाश दादाला ना अजून दोन जण बाकी आहेत.
अरे नाईन्टी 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 चालू होतं, मग थांबणार ना.
त्याला आलंय बघा आता सुजित भाई नाही अजित भाई, हे दोघं पण आलेलं आहेत.
त्याच्यामुळे टाइम झाला आपला.
ते बघा त्यांना पण ट्रॅफिक भेटली म्हणून टाइम झाला ना. आता ऑर्डर द्यावं आम्ही कधी येतील तेव्हा. बघा बसाची अरेंजमेंट किती भारी. लोक डायरेक्ट अंग टाकला तरी काही टेन्शन नाही. अरे भारी. हे बघा हे अक्केला आमचा सुजित भाई, त्याला इथे यायला बरं लय पट्ट. गेल्या वेळी आमचा पचका झालता डोंबिवलीमध्ये, मोठा पचका झालता, नंतर हात जोडला आम्ही.
किती सांगितलं चना? मग पहिले चना का ते नाही सांगितलं कापसा.
मध्ये कहबे ना करले वो ऐसे ही अच्छा नहीं हो गया चालू।
हे बघा मंडळी, आम्ही आता यो चिकन स्पेशल कापसा यो मागवलेला
फिर फोन करली तो पापा फोन
न बघा किती निवांत बसलेली आहेत,
फोन करली तो फिर बोलली तो फिर बोलेगी
कसला टेन्शन नाही ना काही नाही यांना पण, आम्हाला पण नाही टेन्शन.
उदी अरे उनकरा गलती ना आता गड़िया है ये ना कोई बात
हीच मजा आहे जिंदगीची.
बिना कभी पूछ ले कौन मालिक
पैसा काय रोजच कमवते आम्ही.
पैसा काय रोजच कमवतो. का तरी निघा मित्रांच्या बरोबर जरा फिरायला.
आपली फॅमिली.
हे बघा सुजित भाई स्पेशल चना गार्लिक आलेला आहे समोर. आता बिलागतील सगळी सगळी म्हणजे आम्ही पण आहोत ना, आता आम्ही पण करतो सुरुवात, बघू नंतरची पुढची ऑर्डर येईल तेव्हा येईल.
दादा उभा
हे पुढेच घे ना. हे अकेला आगे.
जरा एक फोटो काढून त्यांचा म्हणजे याला ठेवायला येईल ना.
अभी एकदम
हे बघा इकडं.
फोटो ऐसा आया कि सब काफी चमक रहा है.
ए
ये ऊपर देख,
तुमच्या तिघांचंच आहे ना.
मी करता थांब ना. हे बघा लसणाच्या सालपटावरली दोन्ही प्लेटच्या रांग.
सालपटा सालपटा राहिली.
हे बघा त्याला आता वाट बघतो दुसरे पुढचे
एक सौ इक्यावन रन मारा रे बाबा.
लगात आहे पैज पैज लगात आहे.
ऑर्डरची वाट बघतो कवा येईल असं.
साला एक ही विकेट गिरा है, तीन चार गिरा रहा है
मान सकता था. अरे दो सौ पैंसठ तक जाएंगे दो मिनट देखो.
आणि इकडं कोलकात्याचा पिठला उरवायला घेतले सनराईज हैदराबादनी.
कितना विकेट गिरेगा? एक ही विकेट तो गिरा ही.
हे बघा.
अरे किशन नहीं मारता है आने के बाद. किशन को नहीं भेजा है उसने. हाँ, किशन को नहीं भेजा. तो सोच.
हाँ, राजकिशन, अरे ना, राजकिशन, राजकिशन टोपी.
<laughs> देखना क्या
तर मंडळी हे बघा, आता आलेली ऑर्डर आमची. हे बघा, सुजित सुजित मेहता त्याच्या समोरच. बघू आता किती त्याला करत कधी जागच लगरती लावरी भूक लागलेली आहे सगळे जण आम्ही.
शाकाल बाप. दे दादा को दे. दादाची डिश रेडी. दे आकाश को.
खाने का
हे बघा, मस्तपैकी वाट करून देते सगळ्यांना सारखं,
हा, लपड नको कोणाला,
तर भांडणं नाही करत.
कोणला राग नको यायला म्हणून.
भांडण नको. मेरे को लेग पीस ही आया.
हे बघा कसं बी लागले.
दबा के.
नाही हो, विशाल पण इथं बी लागलेला.
हम्म माका त्याला आता टाइम लागला.
तंदुरी आता.
हे बघा, आता एक प्लेट फुल खालेलं ना, रेस्ट जायला थांबल्या नाही.
बाकाचं ड्रेस सगळे हे.
बघा, अजून अर्धी प्लेटची ऑर्डर दिलेली आहे, तर ती येईपर्यंत आता थांबू. हे बघा, प्लेट पूर्ण रंपाट केलेला प्लेटचा, सगळ्यांची टाटा खाली झालेली आहे ती बघा. ना आता अजून बघतो आम्ही वाट, पुढची ऑर्डर केव्हा येईल ती.
त्याला उसी उसको दे ना जरा.
हे बघा, दुसरा आता मागवलेला कपसा येलो कलरचा राईस त्यानं तंदुरी आहे ना. हे बघा, और भुकलेलो होतो आम्ही सगळी नाही. हे बघा, आता करतो परत काम याचा ना निघताव, भरपूर टाइम झाले ना. गर्दी पण बघा किती आता, रास म्हणजे रास गर्दी आज. पूर्ण सगळं टेबल फुल झालेलं होतं आज. आवरी गर्दी गाव बघली नव्हती आम्ही. तर मंडळी आता झालेलं आमचं खाऊन. हे बघा, विशाल एकटा बा बाकी खायचं आहे बघा. टाटा बघा कशी मस्त पुसून करले आम्ही सगळे. हे बघा कसं काम पचीस केलेलं. दोन कपसा उभरे केलेले आहेत, दोन कपसा ना. आता निघतो थोड्या टायमान घरी, बघू आता अजून काही स्वीटमध्ये काही खायचं का बघता, नाहीतर मग निघू घरी डायरेक्ट.
हे बघा, याला हातबीत धुवून मस्तपैकी. सुजित, कसं काय?
एकदम चांगला, एकदम मस्त सुकून.
सुकून याला इथं झाल्यावर सुकून वाट भेटत, दुसरीकडे नाही सुकून भेटत. हे बघा मंडळी, आता नवाब धाब्यावले आम्ही निघताव. मग तुम्हाला गर्दी दाखवतो. हे बघा, आमचा तर झालेला आहे जेवण. हे बघा किती गर्दी आहे ना. आता जरा फोटो काढता इथं मस्तपैकी, मग निघतो घरच्या मार्गाला.
चले अकेला.
हे बघून घ्या मस्तपैकी ना. ये साईडला ह तो फॅमिलीसाठी आहे, तिथं अलाउड नाही जी जेंट्स माणसं येतील त्यांना.